नमस्कार, इंडियन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्ची दाबेली. चला तर बघूया कच्ची दाबेली कशी बनवायची. DabeliMasala बनवण्यासाठी आपण कढईमध्ये एक वाटी धने भाजून घेऊ. धने थोडेसे भाजून झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे घालून ते थोडेसे भाजून घेऊ. त्यानंतर त्यात दालचिनी घालू, 4 लवंगा, 4 मिरे हे सर्व थोडेसे भाजून घेऊ. हे सर्व व्यवस्थित भाजल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची बारीक पावडर करून घेऊ. अशा प्रकारे बारीक पावडर करून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ हे एकदा मिक्सरला आपण फिरवून घेऊ. अशा प्रकारे आपला DabeliMasala तयार आहे. आता आपण बनवून घेऊया तिखट चटणी. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं डाळवं, थोडंसं पाणी घालून ते मिक्सरला बारीक करून घ्यावे. चवीनुसार मीठ. अशा प्रकारे आपली तिखट चटणी तयार आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून त्यामध्ये भाजून घेतलेले, साल काढून घेतलेले शेंगदाणे थोडेसे परतून घेऊ. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून ते चांगले परतून घ्यावे. यानंतर कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून त्यामध्ये आपण तयार केलेला DabeliMasala घालू. ते थोडासा तळून घेऊ. थोडा तळल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालू. त्याला एक उकळी येईपर्यंत थांबू. उकळी आल्याच्या नंतर उकळून घेतलेला बारीक केलेला आलू घालू. ते चांगले मिक्स करून घेऊ.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालू, ते चांगले मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपलं दाबेलीचं सारण तयार आहे. ते एका डिशमध्ये काढून घेऊ. यानंतर यावर आपण फ्राय करून घेतलेले शेंगदाणे घालू. नंतर त्यावर थोडे डाळिंबाचे दाणे घालू. नंतर थोडीशी कोथिंबीर घालू. थोडंसं त्याला दाबून घेऊ. अशा प्रकारे पाव कापून घेतल्यावर आपण त्याला तिखट गोड चटणी लावणार आहोत. चिंचेचे आंबट गोड चटणीचा व्हिडिओ मी पाणीपुरीच्या रेसिपीमध्ये टाकलेला आहे. एक साईडने चिंचेची चटणी लावून घेऊ, एका साईडने तिखट चटणी लावून घेऊ. त्यानंतर त्यात आपण तयार केलेलं सारण भरून घेऊ. अशा प्रकारे सारण भरून घेतल्यानंतर तव्यामध्ये आपण थोडंसं बटर घालू. ते चांगले दोन्ही साईडने भाजून घेऊ. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी पाव व्यवस्थित भाजून घेतल्यावर त्याला बारीक शेव लावून घ्यावी. त्यानंतर त्यावर डाळिंबाचे दाणे लावून घ्यावे.
अशा प्रकारे आपली टेस्टी कच्ची दाबेली तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.